माझे नाव शुभम आहे. माझ्या प्रेयसीचे नाव संध्या आहे. ही प्रेमकथा माझ्या आयुष्यातील प्रेमकथा आहे. माझी प्रेयसी माझ्याच कॉलेजमध्ये शिकत होती. माझे तिच्यावर खूप प्रेम होते, पण मी तिला माझे प्रेम व्यक्त करण्यास भीत होतो. विशेष म्हणजे ती माझ्याच गावात राहत होती. मी तिला एकदा दोनदा माझ्याच गावातील मंदिरात पाहिले होते. पण संध्या माझ्याच कॉलेजमध्ये शिकते हे मला माहीत नव्हते. मी तिला माझ्या कॉलेजमध्ये पाहिले तेव्हा मी तिला बघतच राहिलो. ती त्या दिवशी खूपच सुंदर दिसत होती. मी तिला बघताक्षणी तिच्या प्रेमात पडलो. मी फक्त तिला बघण्यासाठी कॉलेजला जायचो. मी तिच्या मैत्रिणींकडून तिचा नंबर, प्रोफाईल आयडी घ्यायचा प्रयत्न केला, पण तिच्या एकाही मैत्रिणीने मला संध्याचा नंबर, प्रोफाईल आयडी दिला नाही. मी तिच्यावर अतोनात प्रेम करत होतो. मी तिचे प्रेम मिळवायला काहीही करायला तयार होतो. जेव्हा ती तिच्या मैत्रिणींसोबत मागे वळून बोलत असायची तेव्हा मी तिच्याकडे बघत बसायचो. मी तिच्याकडे बघत असताना तिची नजर माझ्यावर पडली की ती पुढे बघायची आणि नंतर मागे वळून बघत नसायची. असंच तिच्याकडे बघत बसून मी दीड वर्ष वाया घालवले. अखेर तो दिवस आला ज्या दिवशी मी तिला प्रपोज केला. त्या दिवशी मोठी आषाढी वारी होती. आषाढी वारीमुळे आमच्या कॉलेजमधील शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी दिंडी यात्रा काढायची ठरवली. आमच्या कॉलेजमधून सर्वजण दिंडी यात्रेसाठी बाहेर पडलो. कॉलेजमध्ये फक्त मी आणि माझे दोन मित्र राहिले होतो. माझ्या मित्राला माहीत होते की माझे संध्यावर प्रेम आहे. मग माझा मित्र मला म्हणाला की आज कॉलेजमध्ये कोणी नाही तर तू तिला चिठ्ठी लिहून प्रपोज कर. मी पण काही विचार न करता तिला चिठ्ठी लिहिली आणि तिच्या दप्तरात तिला दिसेल अशा ठिकाणी ठेवली. मग आम्हीही दिंडी यात्रेसाठी बाहेर पडलो. चार ते पाच किलोमीटर दिंडी यात्रा करून आम्ही कॉलेजमध्ये पोहोचलो. कॉलेजमध्ये आल्यानंतर पंधरा मिनिटाचा ब्रेक होता. त्यानंतर कॉलेजचा नेक्स्ट लेक्चर सुरू होणार होता.
मग नंतर सर्व मुली ब्रेक होऊन क्लासरूममध्ये गेल्या. सर्व मुलंही गेली. मी आणि माझे दोन मित्र बाहेरच थांबलो होतो. आम्ही थोड्या वेळाने क्लासरूममध्ये गेलो तेव्हा लेक्चर सुरू झाला होता. आम्ही गेलो आणि आमच्या बेंचवर जाऊन बसलो. तेव्हा ती माझ्याकडे खूपच रागाने बघत होती. मी ओळखले की तिने चिठ्ठी वाचली आहे. मी काही न बोलता तिच्याकडे न बघता लेक्चर पूर्ण केला. तेवढ्यात कॉलेज सुटायची घंटा वाजली. पुढल्या दिवशी शनिवार होता. मी नेहमीप्रमाणे कॉलेजला गेलो. मी क्लासरूममध्ये पाय ठेवताच ती माझ्याकडे बघू लागली, पण ती यावेळेस प्रेमाने बघत होती. मी क्लासरूममध्ये दप्तर ठेवून बाहेर येत होतो तेवढ्यात तिने मला हाक मारली आणि एक चिठ्ठी दिली. मी ती चिठ्ठी घेऊन क्लासरूममधून बाहेर पडलो. क्लासरूममधून बाहेर पडल्यानंतर मी ती चिठ्ठी वाचली. तिने चिठ्ठीच्या रूपात मला नकार दिला होता. पुढल्या दिवशी रविवार होता. कॉलेजची सुट्टी होती. कॉलेजला सुट्टी होती. त्यामुळे मी तिला काहीच विचारू शकलो नाही की तिने मला नकार का दिला. सोमवारी मी तिला विचारण्यासाठी लवकर कॉलेजला गेलो, पण ती आली नव्हती. पहिला लेक्चर सुरू झाल्यानंतर आली. मी तिला सोमवारी सकाळी पण काही विचारू शकलो नाही. मात्र कॉलेज सुटल्यावर मी क्लासरूममधून बाहेर येत होतो तेव्हा तिने मला पुन्हा हाक मारली आणि आणखी एक चिठ्ठी दिली. त्या चिठ्ठीमध्ये तिने तिचे प्रोफाईल लिहून दिले होते. मी ती चिठ्ठी वाचून ती प्रोफाईल माझ्या मोबाईलवरून सर्च केली आणि तिला लगेच रिक्वेस्ट सेंड केली. तिने रिक्वेस्ट दहा मिनिटाच्या आत रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केली. नंतर आम्ही फ्रेंड्स म्हणून बोलू लागलो. मी तिच्यासोबत दोन ते तीन दिवस फ्रेंड म्हणून बोललो. चौथ्या दिवशी मी तिला पुन्हा विचारले की तुझे माझ्यावर प्रेम आहे का नाही? ती मला म्हणाली, मला विचार करायला थोडा वेळ हवा. मी तिला विचारले, किती वेळ हवा? ती मला म्हणाली, मी तुला दोन दिवसात विचार करून सांगते.
पण तिने दोन दिवस न घेता त्याच दिवशी माझ्या प्रेमाचा स्वीकार केला. मग आम्ही दोघे प्रेमाच्या गोष्टी बोलू लागलो. रात्रभर चॅट करायचो, रात्रभर व्हिडिओ कॉलवर बोलायचो. सकाळी कॉलेजला आल्यावर एकमेकांकडे डोळ्यात डोळे घालून बघत बसायचो. ती एक दिवस कॉलेजला नाही तर मला करमत नसायचं. एक दिवस असा होता की त्या दिवशी माझा वाढदिवस होता आणि मी तिला गिफ्ट म्हणून एक भरगच्च मिठी मागितली होती. पण नेमकं त्याच दिवशी मी काही कारणामुळे कॉलेजला जाऊ शकलो नाही आणि ती भेट राहिली. पण त्याच्या पुढल्या दिवशी मी कॉलेजला गेल्यानंतर तिने मला बर्थडे विशेस दिल्या आणि माझ्या हाताच्या बोटात एक अंगठी, रिंग घातली. आणि एक गोड अशी डेअरी मिल्क दिली. नंतर आमच्या अशा भेटी खूप वेळा झाल्या. अशा भेटीत एक दोन वेळा मी तिला किस केलं. आमच्या कॉलेजचा शेवटचा आठवडा, लास्ट वीक चालू होता. त्यामुळे आम्ही रोजच कॉलेजमध्ये लवकर यायचो आणि गप्पा मारत बसायचो. आमचं कॉलेज संपलं. मी एका ॲनिमेशन इंडस्ट्रीत जॉबला लागलो. पण मला तिच्याविना करमत नसायचं. मी तिला माझ्याबद्दल तिच्या घरच्यांना सांग म्हणलो. ती म्हणाली, मला खूप भीती वाटते. मग मीच एके दिवशी तिच्या घरी गेलो आणि संध्याच्या वडिलांना संध्याचा हात मागितला. पहिल्यांदा त्यांनी आमच्या लग्नाला नकार दिला, पण शेवटी संध्याच्या हट्टापुढे संध्याच्या घरचे लग्नाला तयार झाले. आम्ही लग्न केले. लग्नानंतर आम्हाला एक क्यूट मुलगा झाला. आम्ही त्याचे नाव किरदार ठेवले. त्या मुलासोबत आम्ही खूप खुश आहोत आणि आमचा संसारही खूप आनंदाचा चालू आहे. आम्ही दोघे आमच्या संसारामध्ये खूप सुखी आहोत.